बहात्तरशे रुपये, बहात्तरशे, त्र्याहत्तरशे रुपये, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर, सात हजार तीनशे रुपये चानस यादव.
काय भाव दादा? काय भाव आज? काय परत डाऊन झालं मार्केट? Medium size. काल चारशे रुपये चालू होतं ना? अच्छा, हा मीडियम साईज अडीचशे रुपये, अडीचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती याची? दहा सत्तावन्न व्हेरायटी. थोडे कमी झाले का हो भाव?
भाव कालगन चार रुपये साडेचार गेले.
आणि आज का कमी?
आज काय आहे, गिऱ्हाईक थोडं कमी आहे. सव्वा तीनशे रुपये,
सव्वा तीनशे रुपये कॅरेट,
तीन रुपये द्यायचे.
तीनशे रुपये कॅरेट फायनल भाव.
अरे द्यायचंच बोललो नाना.
दीडशे रुपये कॅरेट, दीडशे रुपये कॅरेट. गोल्टी साईज, मोठी साईज. हो, फायनल काय भाव आहे? अडीचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा टोमॅटो अडीचशे रुपये कॅरेट. काय भाव दिल दादा कोबी? कोबी काय भाव चालू आहे? दोनशे तीस. कोणती व्हेरायटी हो? सेंट व्हेरायटी, दोनशे तीस रुपये कॅरेट फायनल भाव. बारा नग. मग काय भाव चालू आहे बीट?
शंभर रुपये.
शंभर फक्त. कोणती व्हेरायटी?
ही व्हरायटी आपली विग्रो विग्रो विग्रो
विग्रो. लिलावात नाही टाकत का तुम्ही?
लिलाव तर याच्यावर चालतंय, नाही कापले
कापल्यावर टाकतात. अच्छा, सध्या शंभर रुपये कॅरेट चालू आहे. किती, पाच ते सहा किलो ना वजन?
सात ते आठ किलो असतं.
काय काय म्हणता, पाच ते सहा किलो आहे.
ते काही कमी पडतं, काही जास्त माझं वजन चांगलं.
अच्छा अच्छा अच्छा, तीस ते पस्तीस ना.
हा पस्तीस चाळीस पण
फायनल काय भाव विकला आज?
हा साधारणपणे ऐंशी नव्वद शंभर.
ऐंशी नव्वद शंभर चालू आहे. ठीक आहे, ऐंशी ते शंभर रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे बीट विग्रो व्हेरायटी.
दादा, काय भाव मिरची?
आठशे रुपये.
हा,
आठशे.
ही कोणती व्हेरायटी आहे? तलवार व्हेरायटी कोणती आहे दादा? लवंगी आहे. फायनल काय भाव दिला?
पावणे आठशे काढले.
महाग झाली मिरची. पावणे आठशे रुपये कॅरेट.
नऊशे रुपये, शंभर रुपये किलो मिरची.
पावणे आठशे रुपये कॅरेट मित्रांनो लवंगी मिरची. याची काही व्हेरायटी असेल ना, तलवार, प्राईड, ज्वाला, काय काही नाव असेल ना? ज्वाला मिरची. चला बरं आहे. काय भाव चालू आहे दादा? सहाशे रुपये कॅरेट, तेरा किलो वजन. त्याच्या वांग काय गेल काय? सहाशे रुपये कॅरेट आहे मित्रांनो. राधिका व्हेरायटी ना? राधिका. अशा प्रकारची भेंडी आहे, सहाशे रुपये कॅरेट.
साडेसहाशे.
ही मोठी
हे मोठी दोनशे.
ही म्हटले काय?
ही दोनशे, बारीक साडेसहाशे.
अच्छा, अशा प्रकारचा माल आहे, दोनशे रुपये कॅरेट.
हॅलो.
दादाची भेंडी आहे, दोनशे रुपये कॅरेटने विकतायत, फुल भरलेली. डांगरचे भाव जाणून घेऊया मित्रांनो. दादा नमस्कार, काय भाव चालू आहे आज डांगरचा?
अठरा रुपये किलो.
अठरा रुपये. ही कोणती व्हेरायटी आहे?
ही जळगाव.
जळगाव व्हेरायटी पाहू शकता. हां, तुम्ही इथलेच आहात का?
इथलाच आहे ना हे डांगर आमच्या हे कंपनीचे
आपलेच आहेत का? ठीक आहे ठीक आहे, चला. काय कमी कराल का जास्त घेतल्यावर?
कांदे यांची व्हिडिओ काढा कांदे.
पहिला दोन रुपये कमी होईल ना.
दोन रुपये कमी होतील ना डायरेक्ट? तरी समजा पन्नास किलो घ्यावं लागेल ना?
पन्नास शंभर किलो.
ठीक आहे ठीक आहे. आठ रुपये किलो आहे चालू तसं. दादा काय भाव चालू आहे कांदा?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये कॅरेट.
तेवीस रुपये किलो भेंडी.
आणि हा बारीक?
बारीक चारशे.
बारीक चारशे. फायनल चारशेच का?
साडेतीनशे.
साडेतीनशेला दिला. साडेतीनशे रुपये कॅरेट. काय भाव दिला हो कांदा?
नाही बाब. साडेचार रुपये विकलाय मी.
काय भाव म्हणतात? किती? चारशे तीस रुपये कॅरेट.
वांगे ते तिकडे जरे तेव्हा देते काय आता लागत असेल.
वांग्याचं लेबल आहे मित्रांनो, चार हजार एकशे पंचवीसला दहा कॅरेट. मेघना का कोणते?
अं, गौरव, सुपर गौरव.
सुपर गौरव.
हा, पंचगंगा.
पंचगंगा ना? कुठे आहेत ठेवलेले?
ते तिथं आहेत कॅरेट.
ठीक आहे, चला पाहतो.
अशा प्रकारचे वांगे आहेत मित्रांनो. बघू लेबल. सोळाशे पंचवीसला दहा कॅरेट. हे डेटामुळं भाव कमी आहे ना,
हा, ये ना हिरवं लागत डायरेक्ट.
ते हिरवं लागतं तेव्हा भाव चांगला येतो, नाही तर साडेचारशेपर्यंत भाव आहे तुमचा.
हा,
हे काय भाव गेला?
हे एकशे सत्तर.
काय काय आहेत हिरवे, पण ते सर्वच लागतं.
कलर कमी, कलर कलर लागतो फुल याला.
चला बरं आहे. एकदा परत बघू लेबल. अर्जुन व्हेरायटीचा वांगा आहे मित्रांनो. एकोणतीसशे रुपयाला आठ कॅरेट गेलेले आहेत. तीनशे बासष्ट रुपये कॅरेट. समाधानी आहात दादा?
हो, समाधान.
हा किती खुडा आहे?
हा जवळजवळ एकतीसावा कुठं आहे, एकतीसावा तोडा आहे.
एकतीसावा. हा, हे किती महिन्याचं पीक राहते?
हे कितीपर्यंत चालतंय? पाणी पाहिजे त्याला.
पाणी पाहिजे, येत राहतं. नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं दादा?
वांगे आणले होते.
काय भाव गेले?
ते चारशे एकावन्न.
कोणती व्हेरायटी?
मेघना.
मेघना का? ठीक आहे का?
हे काय लेबल पहा ना.
बघ, चारशे एकावन्न रुपये कॅरेट मेघना. कुठे आहे माल? कुठे आहे?
माल लोटून दिलेला आहे.
किती कॅरेट आणले होते?
चौदा कॅरेट होते आज.
एकदम बरं. चला, जमलं तुमचं. असेच भाव असायला पाहिजेत. बारा हजार चारशे रुपयाला वीस कॅरेट. तुमचं आहे का?
क्या भाव गेला?
हा, तुमचा नाही, शिमलाचं तुम्ही
तू काय हे करतो का? इकडे शूटिंग काढतो का? मग कुठं बाहेर पाठवतो का?
यूट्यूबला. सहा हजाराला दहा कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे हो? तुम्हाला माहिती आहे का? ओ, व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी
आठशे अकरा लोट रे.
आठशे अकरा किलो. अशा प्रकारचा बारटोक वांग भाऊ गेलेला आहे एकशे साठ रुपये कॅरेट. एकशे साठ.
भाऊ सर चारशे रुपये कॅरेट आहे का? कोणती व्हेरायटी दादा?
नाही सांगता येणार.
निर्मल ना?
निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस का लागत? अठ्ठेचाळीसच राहते का? निर्मल अठ्ठेचाळीस. चारशे रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला हो? भाव कुठपर्यंत आहे जास्तीत जास्त? एवढाच आहे का? चारशे रुपये कॅरेट. चारशे पाच रुपये कॅरेट गेलेले आहे मित्रांनो. चायना काकडी अशा प्रकारचा माल आहे. चारशे पाच. ओ नमस्कार, काय भाव गेली काकडी?
चारशे एक.
चारशे एक. अच्छा, चारशे एक गेली. चारशे एक रुपये कॅरेट. सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. लांबडी वांगे
काय करतील?
पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
कमी
पाचशे साठ.
कमी कमी यार.
द्या ना, काम आहे ना. कोणती व्हेरायटी आहे बाबा ही? Shine variety. किती कॅरेट आणले होते आज? ते नाही ते नाही. चारशे रुपये कॅरेट. चारशे गेलं नाही हे काय? तेरा जरी जा चारशे रुपये कॅरेट गेलेलं आहे ते. आहे काय? चारशे रुपये लिहिलं आहे. चारशे रुपये कॅरेट गेलेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, शाईन व्हेरायटी. चारशे गेलेलं आहे ते. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका?
शूटिंग काढू राहिला का? काय भाव गेले म्हणे?
चारशे. तालुका? तालुका इगतपुरी होणार आहे. चारशे रुपये गेलेली आहे. हां, सात हजार दोनशेला सोळा कॅरेट. हे घ्या, साडेचारशे पडलं ते. कोणती व्हेरायटी आहे? व्हेर व्हेरायटी कोणती आहे?
Shine variety. एकशे वीस रुपये ओझं.
बघतो या एमजीला बघतो अजून एखादी का.
मामा, कोणती व्हेरायटी आहे हो? कोणती व्हेरायटी आहे? एकशे वीस गेलं नाही जरा. काय काय असा माल आहे जरा. झाले का एक अजून? एकशे वीस रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा माल गेलेला आहे हा. एकशे पस्तीस रुपये ओझं जरा. काय भाव गेला? काय भाव गेला? हा, एकशे चाळीस. एकशे चाळीस रुपये ओझं. एकशे सत्तर रुपये ओझं धरा. अशा प्रकारची शेपू मित्रांनो आठशे दहा रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू गेलेली आहे आठशे दहा रुपये शेकडा. बघू, चौदाशे तीस. अशोका ना? मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर गेलेली आज अडीच हजार रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता, दोन हजार पाचशे रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी मित्रांनो आज वीस रुपये जुडी, दोन हजार रुपये शेकडा गेलेली.
दोन हजार रुपये शेकडा.
बेचाळीसशे पाच, त्रेचाळीसशे, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नासशे रुपये, चार हजार नऊशे, चार हजार नऊशे रुपये, बहात्तरशे रुपये, बहात्तरशे, त्र्याहत्तरशे रुपये, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर, सात हजार तीनशे रुपये चानस यादव.